नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रत्यक्ष बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी अवकालेली आहे चार हजार एकशे अडुसष्ट क्विंटल, जास्तीत दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणी अवकालेली एकशे शहाऐंशी क्विंटल, जास्तीत दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी अवकालेले चार हजार नऊशे सदोतीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती भुसावळ या ठिकाणी अवकालेली एकवीस क्विंटल, जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी अवकालेली एकवीस हजार तीस क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर.